प्रस्तावनेत वळत नाही, मास्तरीन असल्यामुळं वेळ पाळणार आहे आणि विषयाची द्विरुक्ती करत नाही. तरीसुद्धा वारकरी साहित्य परिषदेमध्ये काम करत असताना जेव्हा इथे मेळावा घ्यायचं ठरलं तेव्हा काहीतरी माझी एक इथे जबाबदारी असली पाहिजे ही आदरणीय अण्णांनी आणि आमच्या गटकळ अण्णांनी, डोंगरे बाबांनी या ठिकाणी माझ्याकडे अपेक्षा व्यक्त केल्या आणि सुट्टी आहे म्हणून आज मी या ठिकाणी हा विषय घेऊन उपस्थित आहे. पुणे जिल्ह्यातील संत परंपरा. खरं तर संत हा शब्द मुळातच असा आहे. मी प्रत्यक्ष विषयाला लगेचच सुरुवात करते. संत हा शब्द, संत हा एक खरं तर स्वभाव आहे, संत हा एक भाव आहे, संत हे एक लक्षण आहे. एक अशी कुठली तरी आकृती आणि आपण त्याला संत म्हणू असं नसून संत हे आपलं एक ज्या चारित्र्यामध्ये बसतं त्याला संत असं म्हणतात, की त्याच्यामध्ये सद्भाव असला पाहिजे, त्याच्यामध्ये विवेक असला पाहिजे, त्याच्यामध्ये चारित्र्य असलं पाहिजे, त्याच्यामध्ये सृजनता असली पाहिजे, त्याच्यामध्ये सदाचार असला पाहिजे आणि या सगळ्या सकारांना त्याच्यामध्ये ती व्यक्ती संस्कार संपन्न असली पाहिजे, ती त्या व्यक्तीने चांगल्या गुणांचा वारसा पुढे चालवता आला पाहिजे, अशा वृत्तीला संत असं म्हणतात. आणि म्हणून स पुणे जिल्ह्यातील संत परंपरा हा विषय जरी मी इथे मांडत असले तरी सुद्धा आज आपण ज्या पवित्र आणि पावनभूमीमध्ये उभे आहोत, मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की जिवंतपणा, जाणतेपणा, बाणेदारपणा आणि ईश्वर समर्पण वृत्ती अर्थात राजमाता जिजाबाई. पुन्हा एकदा ऐका, जिवंतपणा, जाणतेपणा, बाणेदारपणा आणि ईश्वरार्पण वृत्ती असलेल्या या सर्व गुणसमुच्चयाचं सगुण रूप असलेल्या राजमाता जिजाऊंच्या पोटी ज्या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकानं जन्म घेतला आणि असं हिंदवी स्वराज्य आपल्याला दिलं, ही वैराग्याची छाती हा इथल्या प्रत्येकाचा झेंडा होता. हर हर महादेव हा महामंत्र होता. सह्याद्रीच्या कुशीतील मावळा हे या स्वराज्याचं मुख्य बळ होतं आणि महाराष्ट्र धर्म वाढवणं हा इथला कर्मयोग होता. अशा या पावनभूमीला आणि या पावनभूमीत लहानाचा मोठा झालेल्या राजांना त्रिवार वंदन.
आणि मग राजांनी सुद्धा ज्यांना राजाश्रय दिला होता त्यांच्या काळामध्ये आणि त्याच्याही अगोदर या ठिकाणी जे जे संत होऊन गेले त्या संतांबद्दल खरं तर मागोवा घेण्यासाठी माझ्यासमोर सगळे अनुभवानं, वयानं, मानानं, ज्ञानानं सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत आणि तुमच्या पुढे मी काय नेमकं बोलावं ही माझी दादा खरंच परीक्षा आहे. आपण आवर्जून या व्याख्यानासाठी उपस्थित आहात हे तुमच्या मनाचं मोठेपण आहे, परंतु माझ्या बोबड्या बोलांना आपण मानून घ्यावं यासाठी आता प्रवचन म्हटलंय म्हणून परंपरेप्रमाणे की मोतियाची जैसी जाती, की मोतियाची जैसी जाती सोन याही मान देती, नातरी मानवती अंगेची सडे. अठराव्या अध्यायातील ओवी निवडली आहे. अध्यायाच्या पूर्वी असं म्हणाल की ज्यांना विश्वमाऊली म्हटलं जातं आणि ज्यांच्या हातून या ग्रंथाचं लेखन झालं त्या ग्रंथाला देखील विश्वग्रंथ म्हटलं जातं. असे या ज्ञानेश्वरीच्या या पवित्र ग्रंथातील अठराव्या म्हणजेच कळसाध्यायातील ही अठरावी अठराव्या अध्यायातील ओवी की मोतियाची जैसी जाती सोन याही मान देती, नातरी मानवती अंगेची सडे. म्हटलं तर अनेकांच्या पाठातली ओवी आहे, म्हटलं तर थोडी नवीन पण आहे, परंतु संत परंपरा सांगताना मला या मोत्यांच्या भूमिकेत फार साधारण्य दिसलं. मोती काय करतात की मोतियाची जैसी जाती सोन याही मान देती. मोती श्रेष्ठच असतात, सुंदरच असतात, नवे नवे सोज्वळ असतात. मोती म्हटलं की आपली आपलं चित्त असं फुलून येतं. कशी मोतियाची जाती? ती स्वतः श्रेष्ठच आहे, पण तरी सुद्धा सोन्याच्या मण्यांमध्येही मोती शोभून दिसतात, सोन्याच्या तारेतही मोती शोभून दिसतात, सोन्याच्या बरोबरीने ते अधिक सुंदर दिसतात. नवे नवे ते स्वतःला मागे ठेवतात आणि सोन्याला मान देतात. अशी एक विश्वव्यापक वृत्ती मोत्याची आहे. तशीच मला असं वाटतं की संतांची सुद्धा आहे. संत हे परोपरीने परंपरेने त्या त्या काळामध्ये प्रत्येकजण श्रेष्ठच होते. मग ते संत निवृत्तीनाथ असतील, संत ज्ञानदेव असतील, संत सोपान काका असतील, संत मुक्ताबाई असतील, जगद्गुरु संत तुकाराम असतील, त्यांनी त्या त्या काळात आलेल्या आव्हानांना समर्थपणे तोंड दिलं. पण तरी सुद्धा आम्हा काय थोरपण असे जेव्हा जगद्गुरु म्हणतात तेव्हा ते माऊलींना मोठं म्हणतात. आणि संत मुक्ताबाईंचा अधिकार तर मगाशीच काकाजींनी सांगितला. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला तुम्ही अभंग. जनाबाई काही छान म्हणत नव्हत्या का? म्हणतच होत्या, पण ज्ञानदेव अतिथी होते ना पंढरपुरात, आळंदीवरून आले होते ना, आणि नामदेव कीर्तन करतात त्या ठिकाणी ज्ञानदेवांनी अभंग म्हणावा, म्हणजेच सोन याही मान देती, असं मला या ओवीमध्ये साधर्म्य वाटलं. आणि जर असं काही नसेलच, म्हणजे सोनं नसेल, मी आधी ओवीकडे की सो मोतियाची जैसी जाती सोन मान देती. मान देणं याच्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं, हे आपल्या तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि हे मन मित्रामित्रांमध्ये असलेलं पाहिजे, बाप लेकांमध्ये असलं पाहिजे, सासू सुनेमध्ये असलं पाहिजे, माय लेकीमध्ये असलं पाहिजे, जावा जावांमध्ये असलं पाहिजे, मैत्रिणी मैत्रिणीमध्ये असलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे शेजारणी शेजारणींमध्ये असलं पाहिजे. बाई गं, कोणी पाहुणे आले तर वांग्याची भाजी तूच चांगली करते, तू कर, मी आपली चपात्या करते. असं शेजारणीला मोठ्या मनाने तिला असा मान देणं हे सुद्धा खूप दुर्मिळ आहे. परंतु असं जर झालं तर त्या ठिकाणी गुण्या गोविंदानं सगळी माणसं नांदत असतात. आणि म्हणून हा मान देण्यासाठी मोठं मन असलं पाहिजे, ते मोत्याकडे आहे. आणि मला असं वाटतं की असंच मोठं मन संतांकडे सुद्धा आहे. म्हणून जनाबाई ह्या जरी मूळच्या पंढरपूरच्या होत्या तरी इवलूशा ज्ञानदेवांना नामदेवापुढे अभंग म्हणायला सांगतात. म्हणजे असं आहे की अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. ओवीकडे मी पुन्हा वळते की मोतियाची जैसी जाती, आपल्याला ती पाठच करायची आज. सोन याही मान देती, नातरी मानवती अंगेची सडे. आता ही माऊलींची भाषा जी आहे अंगेची सडे, म्हणजे कोणी आलं तर चांगलं आहे, कोणी नाही आलं तर नुसती मोत्याची माळ सुद्धा शोभूनच दिसते. आपण पाहिलं की अनेक देवदेवतांच्या गळ्यामध्ये असे हे खऱ्या मोत्यांच्या माळा शोभून दिसतात. असं हे मोत्यांसारखं वागणं संतांचं आहे आणि संतांचं असलं पाहिजे. आणि जिथे असं वागणं असतं तिथेच संतत्व वृत्ती आपल्याला पाहायला मिळते.